जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी आहे. राज्यासहित देशाचं लक्ष लागलेल्या शिवसेना पक्ष आणि चिन्ह सुनावणीबाबत महत्त्वाची अपडेट आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी दिलासादायक बातमी, तर तर शिंदे गटासाठी सर्वात मोठी धक्कादायक बातमी आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रात बघणार आहोत. नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमी सुरुवात करूया. गेल्या दोन ते तीन महिन्यापासून राज उद्धव यांची एकत्र युती होणार, तसेच सुप्रीम कोर्टात सरन्यायाधीशपदी झालेला बदल, उद्धव ठाकरे यांचं केलेलं कौतुक, भूषण गवई मुख्य सरन्यायाधीश यांनी उद्धव ठाकरे यांच्या कामाची पोचपावती म्हणून भर सभागृहात उद्धव ठाकरेंचं केलेलं कौतुक, त्यामुळे भाजप आणि शिंदे गटाच्या पायाखालची वाळू सरकली होती. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना आम्हाला काहीच कमी पडू दिलं नाही, अशी महत्त्वाची टिप्पणी न्यायाधीश भूषण गवई यांनी दोन दिवसापूर्वी एका कार्यक्रमात केली आणि उद्धव ठाकरेंच्या कामाची पोचपावती दिली. आता जी सुनावणी गेल्या दोन महिन्यापासून बाकी होती, म्हणजेच कोर्टाच्या उन्हाळी सुट्ट्या चालू असल्याने जी सुनावणी मेमध्ये झाली होती त्यानंतर जूनमध्ये झालीच नाही आणि आता जे सुप्रीम कोर्ट चालू होऊन पुन्हा एकदा शिवसेना पक्ष आणि चिन्ह याची सुनावणी होणार आहे. शिवसेना हे पक्ष आणि चिन्ह नाव धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदे गटाला देण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात ठाकरे गटाने दाखल केलेली याचिका त्यावर सुनावणी घेण्यास सर्वोच्च न्यायालयाने सहमती दर्शवली आहे. आता येणाऱ्या चौदा जुलैला ही सुनावणी होणार आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी आम्हाला धनुष्यबाण चिन्ह द्यावे आणि पक्ष चिन्ह द्यावं अशी मागणी उद्धव ठाकरे यांच्या वकिलांनी केली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी धनुष्यबाण हा अतिशय महत्त्वाचा आहे. ठाकरे गटाचे ज्येष्ठ वकील देवदत्त कामत यांनी न्यायमूर्ती एम एम सुंदरेश आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठासमोर हा महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी या आठवड्यात अथवा पुढील आठवड्यात याचिका तात्काळ सूचीबद्ध करण्याची मागणी मान्य केली. दरम्यान खंडपीठाने ही मागणी मान्य करताना उद्धव ठाकरे यांना महत्त्वाचा दिलासासुद्धा दिलेला आहे. येणाऱ्या चौदा तारखेला म्हणजेच जुलैला शिवसेना पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरेंना मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामागे सुद्धा काही अनेक महत्त्वाची सत्यशील कारणे आणि राजकीय कारणे सुद्धा आहेत. भूषण गवई यांची सुप्रीम कोर्टात झालेली न्यायाधीशपदी निवड आणि त्यांचे संविधानाविषयी लोकशाहीविषयी असलेलं मत, सत्यता यांच्या बाजूने त्यांनी नेहमीच पारड्यात आपलं मत टाकलं आहे.
आणि सर्वांना माहिती आहे उद्धव ठाकरे यांचा शिव शिवसेना पक्ष आणि चिन्ह राहुल नार्वेकरवी कसं एकनाथ शिंदेंना दिलं होतं. त्यामुळेच उद्धव ठाकरे यांनी कोर्टात याचिका देऊन आम्हालाच पक्ष चिन्ह मिळावं अशी मागणी केली होती. त्यावर आता चौदा जुलैला महत्त्वाचा निर्णय होऊन हा निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागेल यात काही शंका दिसत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पक्ष आणि चिन्ह हे कोणाला मिळावं, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.